सर, एकदा नाव.
मी सुरेश आंबुलगेकर, नांदेड रोटरी क्लबचा सेक्रेटरी तसेच वृक्षमित्र फाउंडेशनचा सदस्य.
सर, या
इथं जे आम्ही लावत आहोत हे ट्री गार्ड जे लावत आहोत, हे ट्री गार्ड PVC पाईपनं बनवलेलं आहे.
ट्री गार्डबद्दल माहिती.
खाली त्याला थांबवलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाईप सोडून वरून 15 लिटर पाणी त्यामध्ये जाते आणि 15 लिटर पाणी हे 15 दिवस याला पुरे होते आणि 15 दिवसातून एकदा पाणी देता येते. उन्हाळा असो, पावसाळा असो, पावसाळ्यामध्ये आणखी जास्त वेळ लागते.
रोटरी क्लब, वृक्षमित्र फाउंडेशन व विविध अशा संस्थेनुसार
खताचं टोपलं घेऊन येतात.
यांनी हा उपक्रम राबवला आहे नांदेडमध्ये. बघू शकता, महाराष्ट्र शासन वन विभागाचे बी कर्मचारी आहेत आणि पाहू शकता एक आधुनिक ट्री गार्ड, याच्यामध्ये 15 लिटर पाणी बसते असं सरांनी सांगितलं. आपण परत माहिती घेण्याचा प्रयत्न करू सरांकडून. सर, याच्याबद्दल माहिती सांगा
हा, याच्याबद्दल
ना, ट्री गार्डबद्दल.
हे सेल्फ वॉटरिंग ट्री गार्ड आहे. हे संदीप पटेल यांनी याचा निर्मिती केलेली असून यामध्ये एका वेळेस 15 लिटर पाण्याचा स्टॉक करता येतो आपल्याला आणि बुडामधून दोन छोटेसे पाईप खाली सोडलेले ते झाडाच्या मुळाशी पाण्याचा पुरवठा करतात. अशा प्रकारे त्यांच्या टँकरद्वारे त्यांनी याच्यामध्ये पाणी भरतात आणि याच्यामध्ये आपल्याला त्याला 15 लिटरचा पाणी एका वेळेस त्याला देण्यात येतं.
ते फायबर आहे का sir? Fibre material.
PVC eco friendly material पासून हा पाईप बनवलेला आहे आणि त्यापासून या ठिकाणी याचा वॉटर स्टॉक कॅपॅसिटी 15 लिटरची आहे.
चालेल, धन्यवाद सर. बघू शकता, आमचं नांदेड हरित नांदेड होण्यासाठी सज्ज आहे. सर्वांचे प्रयत्न आहेत. सामाजिक वनीकरण विभाग परिक्षेत्र नांदेड, अमृत वृक्ष आपल्या दारी एक पेड माँ के नाम वृक्ष लागवड कार्यक्रम, वन महोत्सव एक पेड माँ के नाम. अशा प्रकारे आमचं वृक्षमित्र फाउंडेशन टीम, अशा सर्व सामाजिक वृक्ष बचाव टीम इथे उपस्थित आहेत. पाहू शकता, आमचे बेगसर आहेत तिथे, उपायुक्त बेग साहेब आहे आमचा.
सरांचा फोन आला. सर नमस्ते. हे आमचे आयुक्त साहेब, बेग साहेब यांचं सहकार्य वृक्ष फाउंडेशन टीम किंवा इतर टीमना नेहमीच लाभते. अशा पद्धतीचे आमचे स्नेह बेग साहेबांना या उपक्रमात सहभागी झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. हे आमचे स्नेह झाले साहेब, आज त्यांची भेट झाली. साहेब, आपला परिचय सांगा थोडक्यात.
मी PD Zadke, राव प्रतिष्ठान. मी 2017पासून पर्यावरणावर काम करतो. महापालिका आयुक्त साहेब डोईफोडे यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे मार्गदर्शक संतोषजी मुगटकर साहेब यांच्या व गुरुद्वारा यांच्या संयुक्त विद्यमाने नांदेड शहरामध्ये 25,000 वृक्ष लागवड या ठिकाणी ट्रीगार्डसह करणार आहे. त्या कार्यक्रमामध्ये सहयोगी संस्था म्हणून माझी संस्था राव प्रतिष्ठान या ठिकाणी काम करत आहे आणि सिडको झोनमध्ये आम्ही चांगल्या प्रकारे काम करण्याचा मनोदय व्यक्त या ठिकाणी मानस व्यक्त करून एक विकसित हरित नांदेड या संकल्पनेला आकार देण्याचा आमचा विचार आहे.
छान संकल्पना आहे सरांची आणि त्यांच्या संकल्पनेला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. वृक्षमित्र सदस्य आम्ही.
येऊ का मी?
थोडा परिचय आपला.
भोगरे पाटील.
सांगा सर, परिचय. चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
नमस्कार, मी वृक्षमित्र मोहनराव लालाराव भोगरे. आम्ही सर्व वृक्षमित्रांनी मिळून नांदेड शहर हरित करण्याचा संकल्प घेतलेला आहे आणि आपण सर्व जनतेने सुद्धा या नांदेड शहर हरित करण्यासाठी आपण एक पाऊल पुढे होऊन आपण नांदेड शहर हरित करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे ही नम्र विनंती.
धन्यवाद सर. आपण
बोला बोला.
परिचय सांगा.
मी ज्ञानोबा नेनाळे, वृक्षमित्र, दत्तकृपा वृक्षमित्र फाउंडेशन, हडको, नांदेड.
तुमचा सांगा.
मोहन पाटील यांच्या रणबावळे निवृत्ती टीचर.
काय म्हणणं आहे नांदेड वृक्ष लागवडीबद्दल सांगा.
करणार आम्ही आणि आमचं सिडको हरित करण्याचं.